हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळं ठीक आहे. इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. मी आली आहे जस्ट किचनमध्ये आणि आमच्याकडे गेलेली आहे लाईन. तर आता मी करणार आहे स्वयंपाक. लाईन जाऊन जवळपास टाईम झाला आहे नऊ सव्वा नऊ आणि आमच्याकडे खूप आभाळ आभाळ झालेलं आहे, त्याच्यामुळे आणखी जास्त अंधार आहे. इथे इमर्जन्सी लाईट आहे, त्याच्यामुळे थोडंसं उजेड आहे आणि बाहेर वातावरण खूप थंड आहे, म्हणजे फॅनचीसुद्धा गरज नाही. मे महिन्यात जेव्हा ए सीची गरज होते तेव्हा आज फॅनची गरज नाही आहे, कारण थंडच वातावरण आहे. तर चला आता या थंड वातावरणात आपण करूया सकाळची सुरुवात. आणि मला आहे स्वयंपाक, तो स्वयंपाकामध्ये मी बनवणार आहे चवळीची भाजी आहे. तर चवळीची भाजी मी धुवून वगैरे ठेवलेली आहे आणि आता पनीर आयूसाठी आणि त्यानंतर भात पोळ्या. तर चला आता मी आपण करूया स्वयंपाक. तर बघा बोलता बोलता लाईनसुद्धा आली. आमच्याकडे येणं जाणं सुरू राहते लाईनचं. आणि आता बघा इथे आहे पनीर, बस एवढासा, आणि भाजी ठेवली आहे तोडून. तर आता मी हे बघा भाजी तुम्हाला दिसतच असेल, इकडे भाजी आहे. आणि आता करते स्वयंपाकाला सुरुवात. भाजी छान तोडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. तर चला दूध आहे ठेवून देते, भाजी राहते. इतक्यात आहे जस्ट भात वगैरे आहे. रात्रीची जा डाळ आहे, ठेवून देते. तेल टाकून घ्या.
तर चला आता आपण करूया. मला आज करायचे होते म्हणजे भाजी बनवायची आहे चवळीची वगैरे. तर मी आता भाजीसाठी म्हणून कांदे वगैरे घेतलेले आहे आणि आता लाईट आलेली आहे, सकाळची वेळ आहे. आणि तुम्ही बघितलं असाल मी आता खूप मस्त असं चिमण्यांचा आवाज येत आहे इकडे पार्किंगमधनं. आणि सकाळी सकाळी खूप मस्त चिमण्यांचा आवाज आणि शांत वातावरण आहे. म्हणजे ऊन तशी फारशी निघालेली नाही आहे कारण आभाळ असल्यामुळे, आणि सकाळी सकाळीच आभाळ आहे. मे महिन्यातल्या उन्हाळ्यात जेव्हा आभाळ येते ना तेव्हा खरंच खूप छान होत, म्हणजे खूप छान वाटतं. कारण की मे महिन्यातलं ऊन आणि तेही चंद्रपुरातलं ऊन म्हटलं तर जगातून सर्वात पहिला नंबर तसाही लागलेलाच आहे उन्हाचा. तर त्याच्यामुळे इतकं ऊन असतं की खूप. पण यावर्षी तसं फारसं ऊन नव्हतं, म्हणजे काही दिवस होते पण नव्हतंच, नाहीच्या बरोबरीचंच होतं. आणि खूप मस्त आजचा दिवस अतिशय शांत आहे. आणि चला आज मी बनवणार आहे ते म्हणजे मसूर आहे. ही मसूरची डाळ आहे, ती मी दोन तीन तास भिजत ठेवलेली आहे. आणि आता तुम्ही बनवणार आहे मसूरच्या डाळीचे वडे बनवणार आहे. खूप सुंदर, खूप क्रिस्पी होतात. तर त्यासाठी घेतलेली आहे मसूरची डाळ, ही तीन तास भिजत ठेवलेली. त्यानंतर हे बघा इथे आहे आता हिरवी चटणी बनवणार आहे मसूरची डाळीबरोबर खा म्हणजे भज्याबरोबर त्या खायला, पकोड्याबरोबर. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकला आहे आलं, लसण आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, सोबत पुदिना आणि सांबार. ह्या सगळ्या वस्तू आपण एकत्र वाटून घेऊया. आणि ही होईल आपली हिरवी चटणी, जी आपल्याला म मसूरच्या डाळीच्या पकोड्यांबरोबर खायचे. अतिशय सुंदर टेस्टी पकोडे होतात. तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि दुपारचा स्नॅक्स म्हणून खायला मस्त आहे. हे बघा हिरवी चटणी झालेली आहे आपली, वाटून घेतली मी. आता बस त्याच्यामध्ये आता आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं मोहरीचा आणि गरम तेलाचा तडका देऊया. तर चला आता मिक्सरची मिक्सरमध्ये मी डाळ वाटून घेतलेली आणि बस फक्त ती डाळ वाटून घेतलेली आहे. वाटल्यानंतर थोडंसं मीठ टाकलेलं चवीनुसार. त्या याच्यामध्ये मिश्रण म्हणजे फक्त ते डाळीचंच मिश्रण आहे. सध्या मी तिथे काहीही भिजवलेलं नाही किंवा त्याच्यामध्ये काहीही टाकलं नाही. फक्त अख्खी मसूरची डाळ जी दोन तीन तास आधी भिजत ठेवलेली, पाण्यामधनं काढलं, त्यानंतर मिक्सरमधनं वाटून घेतलं. त्याच्यानंतर बघा अर्धी वाटी रवा टाकत आहे मी, थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं, अर्धी वाटी रवा आणि त्याचसोबत मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर टाकत आहे. जर मला थोडेसे असे मऊ भजे पाहिजे होते त्याच्यामुळे मी फक्त मी रवा टाकला अर्धी वाटी. नाहीतर जर तुम्हाला अशी क्रंची खूप अशी क्रिस्पी जर भजे पाहिजे असेल, पकोडे म्हणा की भजे म्हणा, तर तुम्ही फक्त कॉर्नफ्लॉवर टाका, बाकी काही टाकू नका. मीठ आणि कॉर्नफ्लॉवर टाकून थोडंसं मो अजवाईन, ओवा ज्याला म्हणतात ते टाका, बस झालेलं. त्याच्यामध्ये मी असं म्हणजे तिखट, हळद असं काहीच नाही टाकलेलं, बस फक्त मीठ टाकलेलं आणि रवा आणि सोबत कॉर्नफ्लॉवर अर्धी अर्धी वाटी टाकलेला. आणि जी डाळ होती ती कमीत कमी एक दीड वाटी असेल. हे सगळं आता मिक्स करून घेऊया आपण मिश्रण. आणि थोडंसं पाणी टाकत आहे कारण मला मिश्रण थोडंसं असं घट्ट वाटलेलं, कारण आपण त्याच्यामध्ये जो रवा टाकला थोडासा त्याच्यामुळे तो आणखी फुगेल आणि जे बाइंडिंग आहे ते छानही होईल, पण थोडं घट्ट आलं त्याच्यामुळे थोडंसं पाणी टाकलं. तुम्ही पाहून बघा, जर खूप घट्ट असेल तर पाणी थोडंसं टाका, नाहीतर ते काही हरकत नाही. आणि जस्ट असं फेटल्यासारखं त्याला थोडा वेळ करा.
आणि थोडा वेळ साईडने पंधरा मिनटं आणखी ते थोडंसं होऊ द्या, म्हणजे जो रवा आहे तो थोडासा फुगेल आणि मग आणखी छान होईल ते, म्हणजे असं नरम थोडेसे भजे वाटेल. तर हे बघा मी इकडे थोडंसं ठेवून देत आहे आणि तेल मी मस्त गरम करून गरम करायला ठेवलेलं आहे. आता सोबत हिरवी चटणी आहे, तर हिरवी चटणीमध्ये मी विसरलेली होती लिंबू टाकायचा, तेव्हाच त्याला थोडंसं आंबट आणि गोड म्हणजे आंबट थोडीशी साखर टाकू शकता, पण मला साखर मला म्हणजे आंबट थोडीशी आवडते, त्याच्यामुळे मी फक्त लिंबू अख्खा एक अर्धा एक लिंबू पिळून घेतलेला आहे मस्त त्या चटणीमध्ये. अशा प्रकारे मस्त लिंबू पिळून घ्यायचा, त्याच्यामुळे थोडीशी आंबट आंबट आणि अशी छान म्हणजे पुदिन्याची चवची छान चटणी होते हिरवी चटणी आपली, जी दाबेलीमध्ये वगैरे पावभाजीमध्ये वगैरे भरपूर वेळेस जी यूजमध्ये येते आणि याच्याबरोबर खायला छान वाटते. तसाही पुदिना आपल्या शरीराला चांगलाच आहे आणि सांबार, त्याच्यामुळे ती चटणी अशी खाल्ल्या जात नाही, तर अशा पकोड्यांबरोबर खाल्ले की मस्त वाटतं. तर मी थोडीशी टेस्ट घेऊनसुद्धा बघत आहे, तर मस्त झालेली होती ती चटणी आणि आपले पकोडेसुद्धा मस्त होते. तर आता मी ती थोडंसं भिजत ठेवलेलं मिश्रण आता आपलं झालेलं आहे. तर त्याआधी मी थोडंसं जे गरम करायला मी जे तेल ठेवलेलं होतं भज्यांसाठी आपल्या पकोड्यांसाठी, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकत आहे. थोडंसं तेल घेतलेलं मी गरम गरमच आणि त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकलेली आणि आणखी एकदा तेल थोडंसं गॅसवर ठेवून मी थोडंसं गरम केलेलं, फक्त ते हिरव्या चटणीसाठी चटणीपुरतं तेल आणि बाकीचं जे आहे ते पकोड्यांसाठी तेल आहे. तर हे बघा आता मी हे थोडंसं तेल घेते आणि मग ते चटणीवर टाकते, चटणी मिक्स करते आणि चटणी तयार आपली. तर अशा प्रकारे मी चटणी बनवली आणि त्याचबरोबर आता पकोड्या पकोडे जे आहेत तर ते आता पकोडे थोडंसं ते रेस्ट करायला ठेवलेलं आहे मिश्रण, तर तेवढ्या वेळात आपलं होतं. आणि दुपारची वेळ असते, काहीतरी खाऊशी वाटतं, तेव्हा असे काहीतरी नवीन नवीन प्रयोग मी करत राहते आणि प्रत्येक वेळेस काही व्हिडिओ घ्यायला जमत नाही, कारण म्हणजे कोणी नसतं आणि मग आता मी एका हाताने बनवा आणि एका हाताने दाखवा ते जमत नाही, त्याच्यामुळे मी एका साईडनी मोबाईल ठेवून दिलेला आहे आणि जसं जमेल तसं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे बघा आता हे बघा चटणी तुम्हाला दाखवून देते एकदा कशी झालेली, खूप टेस्टी, खूप यम्मी आणि मस्त होती. आता मी ती फ्रीजमध्ये थोडीशी थंडी व्हायला ठेवते, थोडी छान वाटते गरम गरम पकोडे आणि थंडी चटणी, मस्त कॉम्बिनेशन आहे आणि मस्त वाटतं ते खायलासुद्धा, चविष्ट होतं आणि मस्त. तर आता एकदा आणखी आपण ते मिश्रण आहे ते हलवून घेऊया. मसूरची डाळ आणि दीड वाटी मसूरची डाळ होती, दोन दोन घंटे आधी भिजवलेली, आणि त्याचबरोबर अर्धी वाटी रवा आणि एक वाटी कॉर्नफ्लॉवर असं आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि चिमूटभर ओवा टाकलेला, मस्त पंधरा वीस मिनटं ठेवून दिलेलं आहे सगळं करून. आणि त्याच्यानंतर ते आता छान सेट झालेलं आहे. थोडंसं अजून पाणी पाहिजे असेल तर घ्या, नाही तर काही गरज नाही. आणि हातानेही काय तुम्हाला हाते भरवायची गरज पडणार नाही, फक्त एक चमचा घ्या आणि चमच्यामध्ये अर्धा चमचा घ्याल तर तुम्हाला एकच पकोडा होईल आणि पूर्ण फुल चमचा घेतला तर तुम्हाला दोन पकोडे टाकता येईल. थोडा थोडा करून टाकायचं आणि ते मस्त असं छान फुगून गोल गोलच होतं आणि खूप सुंदर होतं. हे बघा, आता मी तुम्हाला डायरेक्ट म्हणजे मोबाईलवरतीच घेऊन दाखवत आहे, कारण की ते दिसत नव्हतं त्याच्यामुळे. हे बघा, असे मस्त पकोडे म्हणजे आपण काही हाताने टाकले असते तर गोल गोल झाले असते. जर तुम्हाला गोलच हवे असेल तर मस्त असं गोलवाला जो चमचा असतो तुम्ही त्यानेही टाकू शकता. मी आपला पोहे खायचा जो पसरट चमचा आहे त्याने टाकलेले. तर मला ते याच्यापेक्षा मला ते त्याची चव खूप आवडते. आणि हे बघा, मस्त छान फुगतात ते आणि खूप टेस्टी लागतात खायला, खूपच अतिशय टेस्टी आणि खूप लवकर होतात. मेन म्हणजे मसूरच्या डाळीला तुम्ही अर्धाही तास थोडं अर्धाही तास भिजवलं ना तरी पण होऊन जातं. तर त्याच्यामुळे हे बघा, मस्त छान क्रिस्पी जशी आपण टाकतो तेलामध्ये तसेच ते फुगून वर येतात. आणि थोड्याशा वेळ त्याला करायचं, खूप खूप असं ब्राऊन नाही करायचं, थोडंसं म्हणजे हे बघा हलताय तर त्याचा आवाज येतो, पण मी आता व्हॉइस ओव्हर करत आहे त्याच्यामुळे त्याचा आवाज तर बंदच होईल. आणि खूप मस्त झालेले अशा प्रकारे मी पूर्ण जे वडे आहे ते टाकून घेतलेले आणि अतिशय लवकर लवकर होतात, वडेसुद्धा लवकर होतात. त्याचबरोबर बाकीचं सगळं म्हणजे याला खूप असं हे नसतं की चला कांदा कापायचा, मिरची कापायची, असं काहीही नसतं. अगदी सोपं सोपं आहे. तर मसूरची डाळ हवी आणि कॉर्नफ्लॉवर असेल तरीही झालेलं. फक्त मीठ टाकून तुम्ही भजे म्हणजे पकोडे बनवू शकता. सोबत मग अचार असो की टोमॅटो सॉस असो की असो की हिरवी चटणी, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता. अगदी तुमचं पंधरा वीस मिनिटात होईल असा हा पदार्थ आहे. कोणीही पाहुणे येतो जर म्हटलं अर्धा तासा आधी आपल्याला माहीत झालं तरीही आपण हे रेसिपी करू शकतो आणि गरम गरम त्यांना खायला देऊ शकतो. इतकी सुंदर, सोपी आणि खूप अशी अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि अशा प्रकारे मग मी आता पूर्ण पकोडे बनवून घेते. तर हे बघा तुम्ही, अशा प्रकारे मी आता थोडंसं मिश्रण आहे तर मी तुम्हाला डायरेक्ट टाकून दाखवते. तर असे असे थोडे थोडे घेऊनही तुम्ही टाकले ना तरी पण ते छान गोल होऊनच असे वर येतात. आणि एकदा वर आले की त्याला पलटायचं आणि मग तुम्ही काढून ठेवलं तरी चालेल. ती खूप लवकर होणारी मी सांगितल्याप्रमाणे रेसिपी आहे आणि हातही भरत नाही आणि काही नाही, खूप मस्त होते. आणि गरम गरम पकोडे तुम्ही सर्व करा, तुम्ही खा. आणि कशी वाटली ही रेसिपी तर मला नक्कीच सांगा. आणि त्याचबरोबर चला आता आपले सगळेच कामं वगैरे झालेले आहे.
साडेआठ झाले.
आता ही आहे सायंकाळ.
आयु जेवत आहे. आयु काय जेवत आहे?
भाकरी.
चटणी भाकर. आज आम्ही पहिली वेळ भाकर खात आहे. भाकर आणि चटणी आणि प्लस लोणचं. ताट दाखवते मी.
तिसरी वेळ हो, तिसरी वेळ.
ताट दाखवून थोडं.
या तिसरी वेळ आहे.
काही सांगते, तिसरी वेळ आहे का? सोबत आहे जेठालाल. छान आहे का भाकर?
हम्म.
अब चटणीच खाणार आहे का हे वगैरे खाणार आहे?
झालं माझं.
ते चटणी कशाला फेकते? खा ना भात, खा ना.
झालं.
थोडंसं भात घेऊन घे.
झालं.
नाही आई, तेवढं चटणी आहे ना, लोणचं खातात तसं भात खाऊन घे.
हम्म.
आयु मस्त लोणचं खाते. त्यांनी खरकटं पाणी घेऊन फेकून दिलं. आता घरात जात आहे ते. तर आई पा मस्त लोणचं खाते आवडीने.
आयु मस्त लोणचं खातो माझ्यासारखं. मला मस्त आवडते, आयूला मस्त आवडते. है ना आयु? भात नाही खाल्ला आज, भाकर आणि चटणी खाल्ली, सोबत लोणचं. मी सुद्धा तसंच खाल्लं.